क्या आप भी सोच रहे हैं 10वीं के बाद करियर बनाने की? तो ज्वाइन कीजिए एकमात्र सबसे बड़ा और विश्वसनीय Asian Infotech computer training centre, MSCIT के तहत महाराष्ट्र सरकार से मान्यता प्राप्त सेंटर। इसमें आपको मिलेंगे computer course, Tally Prime with GST, computer programming, Marathi और English typing, AutoCAD core, Java advance, Java advance Excel जैसे advance job oriented diploma courses. इनके साथ qualified teacher, fully AC classroom, 100% participate based training, best infrastructure, digital classroom जैसी सभी सुविधाएं, आधुनिक सुविधाएं। जब इतने सब एक ही संस्था में मिले तो और कहीं क्यों जाना? Asian Infotech computer training centre में आज ही एडमिशन ले और संपर्क करें 9423304274। हमारा पता है Rameshwar complex, D wing, flat number 3, Bharad, Malvan. Asian Infotech computer training centre.
नमस्कार. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण तालुक्यातल्या त्रिंबक गावातून गावकोंडीची नदी नावाची नदी गावाच्या अगदी मधोमध असून ती बारमाही वाहते. या नदीच्या पाण्यावर दोन्ही काठांवर पूर्वी उन्हाळ्यात देखील नियमित शेती होत असे. भुईमूग, चवळी, कुळीथ, मिरची, वांगी, वांगणी भात, मोहरीसारखी पिके घेणारे अनेक शेतकरी या गावात होते. मात्र गेल्या काही वर्षांपासून गावातील लोकांनी शेती थोडी कमी केली. त्यामुळेच लोकांचा नदीकडचा वावर थोडा कमी झाला होता. नदीच्या दोन्ही काठांवरची झाडे झुडपे वाढत नदीपात्रात पोचली. अनेक ठिकाणी तर या झुडपांनी नदीलाच गिळंकृत करून टाकलं आणि नदी प्रवाहात मातीचे वाळूचे ढीग निर्माण झाल्याने नाईलाजाने नदीला तिचे पात्रही थोडे बदलावे लागले. पावसाळ्यात पुराचे पाणी नदीपात्रातून न वाहता ते काठांवरच्या भात शेतीत घुसत होते. त्यामुळे दरवर्षी भात शेतीचे अतोनात नुकसान होत होते. उन्हाळ्यात ठिकठिकाणी नदी अंतर्धान पावली असल्याने ती आता बारमाही वाहताना दिसत नाही अशी परिस्थिती निर्माण झाली होती. याबाबत पर्यावरणविषयी संवेदनशील असलेल्या गावातील काही बुजुर्ग व तरुणांनी एकजुटीने आता या नदीपात्राची साफसफाई सुरू केली आहे. पिकाव, फावडी, कोयती, घमेली जे मिळेल आणि जे सहज शक्य असेल ते घेऊन सारे गावकरी नदीला पुनरुज्जीवित करण्यासाठी पुढे सरसावले आहेत. गावातील सर्व घरातून या सफाई अभियानाला प्रतिसाद लाभतोय. गावातील अनेकांनी स्वेच्छेने आर्थिक मदतही केली आहे आणि सफाईच्या कामासाठी पोकलेनचा वापरही केला. गेल्या 15 दिवसापासून ही स्वच्छता मोहीम सुरू असून आता गावकोंडीच्या नदीने मोकळा श्वास घ्यायला हळूहळू सुरुवात केली. त्रिंबक गाव आणि परिसरातून या गोष्टीची प्रशंसा होते. नुकतीच पंचायत समितीच्या गटविकास अधिकाऱ्यांनी देखील या नदीची या स्वच्छता मोहिमेला भेट दिली आणि कामाची पाहणी करत गाववासियांचं कौतुक केलं. लुप्त होणाऱ्या नदीला पुनर्प्रवाही करायचा हा संकल्प आदर्शवत असल्याने व नदीचे पात्र पुन्हा बारमाही खळाळत वाहता पाहायच्या संकल्पनेला अनेकांनी सहकार्य करायला देखील तयारी दाखवली आहे.